नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा स्पेशल सिरीजचा हा आजचा तिसरा व्हिडिओ आहे, ज्यावर आपण ABC IDबद्दल डिस्कशन करणार आहे. याआधी मित्रांनो, आपण ऑलरेडी दोन व्हिडिओ बनवले आहेत ABC IDवरती. तर मित्रांनो, हे ABCचं ऑफिशियल पोर्टल आहे, www.abcid.government.in किंवा abc.government.in. ही ऑफिशियल वेबसाईट आहे. या ठिकाणी Academic Bank of credit तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ABC म्हणजे काय? Academic bank of credits. तर मित्रांनो, Are you learner? Create APAAR ID at any time, at any stage. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला तीन स्टेज दिलेले आहेत. एक आहे बघा स्कूल स्टुडंट्स, एक आहे हायर किंवा स्किल एज्युकेशन लर्नर, दुसरा आहे अदर लर्नर. तर मित्रांनो, अदर लर्नरमध्ये कोण येतं? जे कोणी PGमध्ये असाल किंवा जे कोणी पासआउट झालेला असेल किंवा ज्याने शाळा सोडली असेल किंवा ज्याला कोणाला कोर्स करायचा असेल किंवा सर्टिफिकेशन वगैरे करायचं असेल, तर त्यासाठी त्याला ABC ID लागणार आहे. त्यासाठी तुम्ही ऑदरमध्ये येता. तर हायर अँड स्किल एज्युकेशनमध्ये कोण येतं? तर जे तुम्ही कॉलेजचे विद्यार्थी असाल, PGचे असाल, UGचे असाल, तर तुम्ही या ठिकाणी येता. आणि जे स्कूल स्टुडंट्स आहेत, त्यामध्ये तुमच्या फर्स्ट स्टँडर्डपासून ते 10वीपर्यंत, 12वीपर्यंत जे आहेत ते विद्यार्थी ह्या स्टेजमध्ये येतात. तर मित्रांनो, मोस्टली जे आता तुम्ही कालचीच न्यूज बघितली असेल, ते जे आपलं प्रायमरी एज्युकेशन आहे आपल्या महाराष्ट्रामधलं, आपल्या भारतामधलं, तर NEP policy यावर्षीपासून लागू होणार आहे. त्यामुळे त्यांचा सिलेबस देखील चेंज होणार आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्याला आता वन स्टुडंट वन नेशन या अंतर्गत तुम्हाला प्रत्येकाला जे आहे एक ABC ID बनवायचा आहे. तर त्यासाठी ही अशा प्रकारची प्रोसेस वगैरे असणार आहे. तुम्ही लागलं तर हे या ठिकाणी संपूर्ण ही गोष्ट वाचू शकता. बाकी मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला बाकीच्या आपल्या या दोन व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओची लिंक तुम्हाला सजेस्टेड व्हिडिओमध्ये दिसेल किंवा आपल्या व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला याची लिंक दिलेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून बघू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला ABC ID कसा बनवायचा, काय बनवायचा, हे तुम्हाला गोष्ट समजली असेल. परंतु मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी आहे की तुम्हाला ज्यावेळेस ABC ID मिळतो किंवा जेव्हा तुमचा ABC ID generate होतो, तुम्ही डिजीलॉकरच्या सहाय्याने बनवता किंवा ABC अपारच्या पोर्टलच्या सहाय्याने बनवता. तर मित्रांनो बघा, ABCच्या पोर्टल म्हणजे ABC IDचा जो काही पोर्टल असेल, ह्या सहाय्याने देखील तुम्ही या ठिकाणी बनवलं किंवा डिजीलॉकरच्या सहाय्याने देखील बनवलं, तरीही मित्रांनो, तुम्हाला जे आहे या ठिकाणी एकच डिजीलॉकर आहे जे तुम्हाला या ठिकाणी जे आहे तुमचा apaar ID किंवा तुमचा जो काही ABC ID असेल, तो तुम्हाला या ठिकाणी तो इश्यू करून देईल. ठीक आहे, अशा प्रकारचं ते असतं. तर मित्रांनो, ज्यावेळेस तुम्हाला ABC ID मिळतो, तर त्यावेळेस तो तुम्हाला कुठं सबमिट करायचा? तर तुम्ही बऱ्याच ठिकाणी सबमिट करू शकता. एक म्हणजे तुमचं कॉलेज, दुसरं म्हणजे तुमची युनिव्हर्सिटी, तिसरं म्हणजे तुमचं समजा फॉर एक्झाम्पल तुमचं कोणी अकॅडमिक HOD वगैरे असेल, त्याला देखील तुम्ही या ठिकाणी सबमिट करू शकता. आणि चौथं म्हणजे मित्रांनो असं आहे की तुम्हाला तुमच्या युनिव्हर्सिटीचं किंवा तुमच्या कॉलेजचं ॲप्लिकेशन वगैरे असतं, त्यावर देखील तुम्ही अपडेट वगैरे करू शकता. ओके, तर मित्रांनो बघा, आता या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे की जे तुमचा ABC ID तुम्हाला ज्यावेळेस मिळतो, त्यावेळेस तुमचा ABC ID तुम्हाला कुठे सबमिट करायचा, यावर आपल्याला डिस्कस करायचं आहे. आता बघा, प्रत्येक युनिव्हर्सिटीने तुम्हाला ही गोष्ट दिलेली आहे. कुठल्याही युनिव्हर्सिटी असेल विद्यार्थ्याची, महाराष्ट्रातली असेल किंवा महाराष्ट्राच्या बाहेरची असेल किंवा भारतातली असेल, कुठलीही युनिव्हर्सिटी असेल. तर समजा फॉर एक्झाम्पल ही आता बघा YCMOU open university आहे, सर्वांना माहिती असेल. तर आपण या YCMOU युनिव्हर्सिटीबद्दल या ठिकाणी आपण डिस्कशन वगैरे करत असतो. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, तुम्हाला जे आहे एक्झामिनेशन टॅबवर जर का तुम्ही आले, तुम्हाला बघा या ठिकाणी त्यांनी काय सांगितलेलं आहे. एक्झामिनेशन डिव्हिजन जे परीक्षा विभाग आहे, त्यांनी बघा एक नोटीस दिलेली आहे प्रत्येक विद्यार्थ्यासाठी की जॉईन ABC. तर या ठिकाणी बघा, त्यांनी एक वेबसाईट दिलेली आहे, म्हणजे जी आपली ऑफिशियल ABC IDची वेबसाईट आहे. आणि सोबतच मित्रांनो, तुम्हाला जे आहे खाली बघा त्यांनी काय सांगितलेलं आहे, After creation of ABC ID, update in your YCMOU student mobile application. जे YCMUचं जे काही स्टुडंट ॲप्लिकेशन आहे, सर्वांना माहिती असेल, गुगल प्ले स्टोअरवरती उपलब्ध आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारचं हे YCMOU Student App आहे. या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करून ते ओपन करू शकता. तर या ठिकाणी आपण जे आहे डायरेक्ट ओपन करूया. ओपन केल्यावरती बघा मित्रांनो, काही सेकंदामध्ये तुमच्यासमोर जे आहे अशा प्रकारची स्क्रीन ओपन होईल आणि या ठिकाणी तुम्हाला जे आहे तुमचा PRN number आणि तुमचा डेट ऑफ बर्थ जे असेल ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. तर मित्रांनो, तुमचा PRN number कुठला कुठला आहे, तर बऱ्याच विद्यार्थ्यांचा PRN number जो आहे वेगवेगळा असतो प्रत्येक विद्यार्थ्याचा. आता तुम्ही यावर्षी नवीन विद्यार्थी आहात 2024वाले, तर किंवा जे काही जुने जुने विद्यार्थी असेल 2023वाले, तर अशा विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो जे आहे या ठिकाणी तुम्हाला तुमचा जो काही PRN number असेल तो तुम्हाला टाकायचा आहे. आणि मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तुम्हाला PRN number तुमच्या SMSवरती किंवा तुमच्या कॉलेजमध्ये येतो, तो तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. ओके, तर तुमचा PRN number जो आहे तो समजा मी या ठिकाणी टाकतो, एक जुना विद्यार्थी आहे आपला, तो या ठिकाणी मी त्याचा नंबर टाकणार आहे. ओके, ओके, अशा ठिकाणी टाकलेला आहे. आणि बघा मित्रांनो, तुम्हाला समोर जे आहे तर तुमचा ज्यावेळेस PRN number टाकला, खाली बघा तुम्हाला डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. परंतु मित्रांनो, इथं डेट ऑफ बर्थ टाकताना बघा या ठिकाणी काही चुका तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहे. जसं की फॉर एक्झाम्पल तुमचा जन्म केव्हाचा आहे. आता हा जो विद्यार्थी आहे तर याचा जन्म जो आहे तो समजा 2003मधला आहे, तर आपल्याला 2003वरती क्लिक करायचं आहे. कुठल्या महिन्यामधला आहे तर मेमधलाच आहे, तर मे महिन्यामध्ये किती तारीख आहे, समजा 6 तारीख आहे, बरोबर. तर असे तुम्हाला 6 सिलेक्ट करायचे आहे कॅलेंडरवरती, म्हणजे 6 मे 2003 या ठिकाणी ते ऑटोमॅटिकली असं या प्रकारे येईल. हे ठीक आहे. आता हे झालं, लॉग इनवर क्लिक करायचं आहे. काही सेकंदावर तुमच्या समोरच्या मित्रांनो लॉग इन होईल आणि लॉग इन केल्यानंतर तुम्हाला जे आहे या ठिकाणी स्पेशली 5 ऑप्शन दिसतील. पहिला आहे बघा हॉल तिकीट, नंतर आहे टाईम टेबल, नंतर आहे मार्कशीट, सायबर सिक्युरिटी आणि अपडेट ABC ID. तर हे जे लास्टला ऑप्शन आहे बघा अपडेट ABC ID, याच्याच आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. ठीक आहे. बाकीचे तुमची या ठिकाणी तुम्हाला प्रोफाईल वगैरे बघायला मिळेल. या ठिकाणी जर तुम्ही क्लिक केला की तुमची जे काही प्रोफाईल वगैरे आहे ते तुम्ही व्ह्यू प्रोफाईलवरती क्लिक करून तुम्ही जे आहे तुमचे प्रोफाईल वगैरे या ठिकाणी बघू शकता. परत तुम्हाला बॅक जायचं आहे. या ठिकाणी तुम्ही आता तुमचं हॉल तिकीट जे आहे सध्या जनरेट झालेलं नाही आहे, त्यामुळे वेट करा. जेव्हा तुमचं हॉल तिकीट येईल तेव्हा तुम्ही या ठिकाणी हॉल तिकीटवर क्लिक करून जे आहे तुम्ही तुमचं हॉल तिकीट वगैरे डाउनलोड करू शकता. बाकी तुमचा एक्झाम टाईम टेबल आलेला आहे, परंतु अजून तरी ॲपमध्ये अपडेट झालेला नाही आहे, त्यामुळे टाईम लागेल आणि लवकरच अपडेट होईल याची आपण हे समजून घ्यायचं आहे. तर लवकरच टाईम टेबल देखील जे आहे या ठिकाणी अपडेट होईल याचा. ओके, पण आपला आजचा जो मेन मुद्दा आहे तो आहे या ठिकाणी बघा तुम्हाला ABC ID update कसा करायचा. तर अपडेट ABC ID यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा आता या ठिकाणी बघा त्यांनी काय सांगितलेलं आहे, रजिस्ट्रेशन स्टेटस ऑलरेडी रजिस्टर. ठीक आहे, जर तुम्हाला जर का असं ऑलरेडी रजिस्टर येत असेल तर कृपया तुमचा जो वरती तुम्ही या ठिकाणी बघू शकता हा जो ABC ID आहे बघा ह्या विद्यार्थ्याचा, हा ABC ID आणि तुमचा ABC ID same आहे का ते तुम्हाला चेक करायचं आहे, बरोबर. आता हा ह्या विद्यार्थ्याचा आहे, बरोबर, म्हणजे हा बरोबर आहे म्हणून या ठिकाणी अपडेट आलेला आहे. परंतु तुमचा जो काही ABC ID असेल, जर तुम्हाला असं काही दाखवत असेल की तुमचा ऑलरेडी रजिस्टर केलेला आहे, तुमचा जो काही ABC ID असेल तो कृपया आपण चेक करून घ्यायचा आहे. ठीक आहे, नंतर ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. आणि तुमचा जर ABC ID तुम्हाला माहिती असेल किंवा तुम्ही जर का जनरेट केला असेल तर तुमचा जो काही ABC ID वगैरे असेल, समजा फॉर एक्झाम्पल मी अशा ठिकाणी टाकतो, तुमचं नाव जे असेल फुल नेम, तुमचं ॲज पर आधार कार्ड ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे, तुमची डेट ऑफ बर्थ तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे आणि खाली सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सबमिट केलं की एक किंवा 2 तासानंतर तुम्ही जे आहे ज्यावेळेस तुम्ही जे आहे या ठिकाणी अपडेट आधारवरती ABC IDवरती क्लिक करता त्यावेळेस बघा तुम्हाला अशा प्रकारे शो होईल आणि तुमचा जो वरचा हा जो ABC ID असेल तो तुमचाच आहे का खात्री करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी या विद्यार्थ्याचा आहे, पण तुम्हाला तुमचा ABC ID जो काय असेल तर तुम्हाला या ठिकाणी कन्फर्म करून घ्यायचा आहे.
असं जर का तुम्हाला ओके आणि वरती ग्रीन टिक ऑप्शन येत असेल तर याचा अर्थ तुमचं जे आहे ऑलरेडी रजिस्टर ID या ठिकाणी असं तुम्हाला येत आहे. ओके करायचं आणि बॅक यायचं. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. बाकी सायबर सिक्युरिटी सर्वांना माहिती असेल, सध्या सायबर सिक्युरिटी सर्व्हरचा लोड चालू असल्यामुळे या ठिकाणी सायबर सिक्युरिटी नवीन रजिस्ट्रेशन बंद केलेले आहेत. बरेच विद्यार्थी कमेंट वगैरे करत असतात, तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फीस भरली असेल 500 रुपये तर काही काळजी करू नका, एक्झाम झाल्यावरती किंवा जुलै सेशनमध्ये तुम्हाला ते ॲटोमॅटिकली त्याचा ॲक्सेस तुम्हाला दिला जाईल. नंतर बघा सगळ्यात महत्त्वाचं ऑप्शन या ठिकाणी बघा मार्कशीट. आता एकच ऑप्शन राहिलेलं आहे, त्यामुळे हे घेऊन टाकू आपण. तर या ठिकाणी बघा हा विद्यार्थी ज्या कॉलेजमध्ये होता, आता या विद्यार्थ्याचं जे आहे ते TYBA झालेलं आहे. तर तुम्हाला जर का तुमचं डिग्री सर्टिफिकेट डाउनलोड करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी मार्कशीटवर क्लिक करून तुम्ही जे आहे व्ह्यू सर्टिफिकेटवर क्लिक करून तुम्ही काही सेकंदामध्ये तुमचं जे फाईल आहे ते तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करू शकता. बरोबर. आता तुम्ही या ठिकाणी बघू शकता जे तुमचं ओरिजिनल डिग्री सर्टिफिकेट आहे मित्रांनो ते अशा प्रकारचं असतं. तुम्ही या ठिकाणी जे आहे ते डाउनलोड करू शकता, बघू शकता. तुमचं देखील तुम्ही या ठिकाणी असं बघू शकता. परंतु त्याला अट अशी आहे की तुम्ही जे आहे पासआउट झालेले असणं आवश्यक आहे. आता यावर्षी जे विद्यार्थी ATKT देऊन पास झाले असतील तर त्यांचे मार्कशीट दिसणार नाही, परंतु मागच्या वर्षी जे विद्यार्थी मेमध्ये एक्झाम देऊन पास झाले असतील त्यांचेच फक्त या ठिकाणी डिग्री सर्टिफिकेट दिसेल. ओके, तुम्ही या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारचं तुम्ही देखील तुमचं या ठिकाणी डाउनलोड करू शकता. तर तुमचं जे डिग्री सर्टिफिकेट आहे ते हेच आहे, कारण तुम्ही विद्यापीठाकडनं तुम्हाला जे काही मिळणार आहे ते हेच मिळणार आहे, तुम्हाला सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. ओके, तर मित्रांनो आशा आहे तुम्हाला ही प्रोफाईल या ठिकाणी समजलं असेल की कशा प्रकारे तुम्हाला ABC ID update करायचा आहे आणि ABC ID कसा बनवायचा आपण ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे, ते स्टेप पण तुम्हाला फॉलो करायची आहे आणि अपडेट ABC IDवर जाऊन तुम्हाला त्या तुमचा ABC ID update करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला जे आहे तुमचा ABC ID update करायचा आहे. या संदर्भात तुम्ही तुमच्या कॉलेजची मदत घेऊ शकता, तुमच्या कॉलेजला देखील सबमिट करू शकता किंवा तुम्ही एखाद्या कॉलेजच्या वेबसाईटवरती किंवा तुमची जी काही युनिव्हर्सिटी वगैरे असेल, कोणती युनिव्हर्सिटी असेल त्याच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला जे आहे ज्या प्रकारे YCMने या ठिकाणी हा प्रोग्राम लॉन्च केलेला आहे त्या प्रकारे तुम्हाला जे आहे तुमचा ABC ID वगैरे अपडेट करायचा आहे. ठीक आहे. आणि मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा की ABC ID हा प्रत्येक विद्यार्थ्याला मॅन्डेटरी आहे, प्रत्येक विद्यार्थ्याने हा ABC ID बनवायचा आहे. आणि यावर्षी ABC ID संदर्भात YCMने जे आहे जोपर्यंत विद्यार्थी ABC ID जमा करणार नाही किंवा बनवणार नाही तोपर्यंत विद्यार्थ्याचा निकाल येणार नाही असं त्यांनी YCMने ठणकावून बजावून सांगितलेलं आहे. त्यामुळे सर्वांना याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही जर का YCMमध्ये शिकत असाल किंवा कुठल्याही युनिव्हर्सिटीमध्ये समज शिकत असाल, तुम्हाला एक गोष्ट माहिती असायला पाहिजे की जो ABC ID आहे तो प्रत्येक विद्यार्थ्याला जो आहे तो कंपल्सरी केलेला आहे. तुम्हाला या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता की तुम्ही कुठलीही एक्झाम देऊ शकता, तुमचं 11वी 12वी असेल, तुमचं ग्रॅज्युएशन असेल, PG असेल, UG असेल, कुठलंही असेल, तुम्हाला जो आहे तो तुमचा 12 अंकी जो काही तुमचा ABC ID असेल तो तुम्हाला या ठिकाणी जमा करणं बंधनकारक आहे. ठीक आहे, प्रत्येकाला माहिती असेल की जी NEP policy आहे मित्रांनो त्या अंतर्गत तुम्हाला करणं गरजेचं आहे. त्यामुळे ABC ID खूप महत्त्वाचा आहे. तो तुम्ही डिजीलॉकरच्या सहाय्याने बनवू शकता. त्या संदर्भात मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ डिस्क्रिप्शनला एक लिंक मिळेल, त्यावर क्लिक करून तुम्ही जे आहे तो व्हिडिओ बघू शकता. कोणाला काही समस्या असेल तर प्रश्न विचारू शकता, कारण तुम्ही जोपर्यंत प्रश्न विचारणार नाही तोपर्यंत तुमच्या समस्यांचं या ठिकाणी निवारण वगैरे होणार नाही. ठीक आहे, तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा, शिकत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.